हा?
प्लॅन मध्ये ओव्हर रेट झाल्यामुळे झाला.
अरे काही का होणार, पण तुमचं कशाला नाव घालवावं लागलं रे?
चौकडं असंच आहे.
एवढं नाव चांगलं होतं तुमचं.
सगळा काटेगाव पर्यंत सगळा रस्ता खराब आहे.
तो तुला सगळं साहेब, चौगुले साहेब,
तिथून तिथून बघा चला.
हा चालेल. हो हो हो, ते 200 परत नवीन
हे सगळं मला दुरुस्त करून दे. परत नाही ना, परत नवीनच करून द्यायचा.
रस्ता नवीन करायचा.
नाही, उकरून सगळं.
नवीनच कर, कसलं दुरुस्ती वगैरे काय नाही, पूर्ण नवीन करायचं सगळा, नवीन
हा.
पायानं साईड उकलतोय सगळा.
सगळं उकरतंय हातान, पायान काय नसतं बघा.
सगळा पूर्णच्या पूर्ण रस्ता नवीन करून द्यायचा, नाहीतर तुझं तुम्ही कारवाई करा लावून.
ब्रेक जरी मारला गाडीचा तरी उकरतोय बघा ते.
फक्त इथंच नाही, इकडे काय सगळीकडे चालेल.
ह्यांना का थोडं पैसे द्यायचे का?
आणि एक पाऊस पडला ना भाऊ, परत ही रस्ता राहू शकत नाही.
नाही नाही नाही, तुम्ही काळजी करू नका.
नाही हो, कार्पेट काय
ट्रॅक्टरचं गाडीचं ब्रेक दाबलं तरी ते निघतंय.
हा?
हे सगळं हो
नाही नाही, हे सगळंच काढायचं
इथं नाही,
झालं. हो, काढ काढ
साहेब,
तिथून तिथून सगळं.
काढून सगळ्याच काढून
पूर्ण उकरायचा, पूर्ण रस्ता उकरायचा.
रस्ता सगळा नवीन.
ज्या बीबीएम वर कार्पेट केले ना, ती बीबीएम पर्यंत उकरा साहेब.
उकरा. हो, कार्पेट काढ.
सगळं तुझं तुझं भरून घे आणि परत तुझं तुझं कार्पेट सगळं व्यवस्थित करून दे.
आणि एक अधिकारी ह्याच्यावर हजर नव्हता.
नाही नाही, मी ऐक.
नाही ना, त्या टायमाला करताना एक सुद्धा अधिकारी नव्हता इथं.
अरे काम कुमार, काम सगळ्या तालुक्यात भरपूर आहेत. आता ह्यांचं काम आहे ना, ह्यांना काय जुनी आहेत ना कॉन्ट्रॅक्टर, तुम्हाला कसे बोलून देत नाही?
ही कुणाला बोलून देत नव्हती. एक दोन तासात त्यांनी रोड केला इथनं सगळा. 2 तासात रोड केला.
चल, आम्हाला काय फरक पडत नाही, आम्हाला काही फरक पडत नाही. फक्त 2 दिवस दिसायला खराब दिसल, तुमच्याकडनं नवाच करून घेणार मी, तुम्ही काळजी करू नका.
अर्धा इंची कार्पेट हो.
तुम्ही सांगा साहेब, मी तुम्हाला विचारणार आहे, ह्यांचा माझा काय संबंध आहे?
नाही नाही, बरोबर आहे. कार्पेट हे करून द्यायचं, काढून, हो, काढून हे काढून व्यवस्थित करून द्या त्याच्यात.
नाही नाही, काढायचं बाहेरच काढायचं, सगळं बाहेर काढायचं. खाली बीबीएम आहे ना,
हो, बीबीएम ते कार्पेट सगळं काढून घ्या आणि व्यवस्थित पूर्ण करून घ्या.
सगळं पूर्ण कार्पेट खराब झालेलं करपलेलं पूर्ण काढायचं आणि मला परत कार्पेट पूर्ण करून द्यायचं.
कार्पेट पूर्ण काढायचं आणि व्यवस्थित करून द्यायचं, पूर्ण कार्पेट करून द्यायचं तेवढं.
आणि जेवढं एस्टिमेटला आहे तेवढंच करून द्यायचं, त्याच्यापेक्षा जास्त पण कमी नाही, जे असेल.
20 mm carpet, 20 mm carpet त्याप्रमाणे हे करून द्यायचं. काय बोला.
तो यांचं बिल काय काढू नका.
अरे मिळतच नाही.
नाही नाही, दिलं.
हा.
भाऊ, ताडसवणी रोडची परिस्थिती अशीच झालेली आहे. तिथंही एकदम निकृष्ट दर्जात झालेला रस्ता.
आता आपण त्या ठिकाणी सुद्धा जाऊ, तिथं पण काय झालं तुम्हाला मी सगळ्या पत्रकार बांधवाला, जनतेला आश्वासित करू इच्छितो, ज्या कॉन्ट्रॅक्टरला खपायचंय किंवा ज्याला पूर्ण डबल टिबल नुकसान करून घ्यायचं त्यांनी असली चूक करावी. बार्शीमध्ये रस्ता जर खराब झाला तर मी सांगितलेलं आहे, किंवा एखादं बांधकाम खराब झालं मी स्वतः उभं राहून पॉकलेननं किंवा जेसीबीनं ते पाडणार, परत करायला लावणार. नंबर 1, रोड जर खराब केले तर सगळं ही कार्पेट पूर्ण उकरणार, पूर्ण उकरायचं आणि ह्याच्यावरती परत करायचं. त्याचं नुकसान किती होतं मला त्याशी घेणं देणं नाही, पण जोपर्यंत ह्या भागातल्या लोकांचं समाधान होत नाही, रस्ता चांगला झाला म्हणून मला सर्टिफाय करत नाहीत, तोपर्यंत ह्यांची बिलं निघणार नाहीत. झालं.